बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Udayanraje महाराजांचा त्या ठिकाणी विषय निघाला, म्हणले थोडक्या मतात निवडून आले, थोडक्या मतात निवडून आले. मला तर त्या दिवशी खऱ्या अर्थानं धक्का बसला, दादा तुम्हाला किती अहंकार चाललाय. मी माझ्या या देवाची शपथ घेऊन सांगतो तमाम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनो, दादांचं हे वाक्य आहे, मी फुकलो असतो तर हे राजे पडले असते, मी फुकलो असतो तर हे राजे पडले असते, मी राजे आहेत म्हणून सोडून दिलं असा हात केला. मी जर खोटं बोलत असेल तर या महाराजाचा भक्त आयुष्यात नाही मित्रांनो, माझ्या विठ्ठल राऊताचा पोरगा नाही. मी माझ्या आई बापा शपथ खरं सांगतो आज, मला पण माझ्या सहनशीलतेच्या बाहेर जाऊन देऊ नका. मी तर तुम्ही फुकलेली करताना त्यापेक्षा शंभर फुकलेली लेकरू आहे. आज दुसरा मुद्दा या ठिकाणी सांगतो बांधवांनो, माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगतो आणि छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो. ज्यावेळेस या जरांगे दादांबरोबर चर्चा केली, दादा ही चर्चा केली होती अण्णासाहेब पाटलांच्या बाबतीत ही घडलं, तुम्हाला मान सन्मान शिंदे साहेब त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाने दिलाय, सरकारनं दिलाय, तुमच्या काय मागण्या आहेत व्यवस्थित मला सांगा, तुम्ही तुमचे चार पाच वकील मला जोडून द्या, जे काय आहे ते व्यवस्थित मला समजून सांगा, नेमकं काय करायचंय, हैदराबाद गॅजेट, ओबीसी मराठा एक आहे, कसं आहे काय आहे ते सांगा. मी तुम्हाला पण कोर्टातल्या पद्धती सांगितल्या, तुम्हाला पण माहिती आहेत, तुम्ही पण चळवळीतले कार्यकर्ते आहेत. मी एवढं त्या ठिकाणी म्हणलं तुम्हाला की दादा काही लढाई आपण मोर्चाच्या माध्यमातून लढली, काय आंदोलनाच्या माध्यमातून लढली, ठीक आहे, परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटनेच्या आधारावरती सुद्धा आपल्याला काही अंशी चालावं लागणार आहे, काय कोर्ट कचेरी करावं लागणार आहे. आणि ज्या आपल्या मागण्या सातत्याने मराठा समाजाच्या आहेत, शासन सरकार पुढे गेलेले आहेत, आपण हायकोर्टामध्ये पिटिशन टाकू, सुप्रीम कोर्टात काय करायचं असलं करू, आम्ही मी सगळे मराठा आमदार एकत्र करतो, जे काय कोर्ट दोन पाच दहा वीस कोटी रुपये वर्गणी करायचे आम्ही करतो. जर कुणी नाही दिले तर पाच दहा कोटी रुपये माझं शेत विकतो, रोहितगी सारखे वकील द्या, राम जेठमलानीच्या पोराला उभा करा, कुठलाही वकील सांगा, वकील द्या, हायकोर्टातनं डायरेक्शन द्या. आणि जर आपलं हैदराबाद गॅजेट असेल किंवा मराठा ओबीसी एक असेल तर हायकोर्टात आपण डाय याचिका दाखल करू, डायरेक्शन मागू. डायरेक्शन मागितल्यानंतर कोर्ट निर्णय त्या ठिकाणी देतो, चार आठवड्यात आठ आठवड्यात सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर करावं. ही परंपरा आपल्या घटनेत तरतूद आहे, त्याप्रमाणे आपण तो प्रश्न सोडू. कुठलाही वकील लावायचा सांगा, कितीही पैसे लागू दे, आम्ही मराठ्याच्या आमदार वर्ग, आणि कुणी नाही दिली तर मी बघतो. ही माझी भाषा आहे बांधवांनो. तर मला उत्तर प्रामाणिकपणानं सांगतो मराठा बांधवांनो, अरे राऊतसाहेब, ह्या केसचा वकील पण मी आहे, जज जज पण मी आहे, हे उत्तर मला दिलं. मग तुम्हाला हा विषय मिटवून द्यायचा नाही का? नेमकं ह्या विषयाचं करायचं काय तुम्हाला? त्याचं उत्तर मला द्या. तिसरा मुद्दा, ज्यावेळेस सगळे सोयरेचा विषय होता बांधव, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही नाहीत परंतु तुमच्याकडचे एक दोन व्यक्ती आहेत, त्यांची नावं वेळ आल्यावर मी जाहीर करेन. मी म्हणलं सगळे सोयरीचा विषय, मला म्हणले सगळे सोयरीचं तुम्ही डिक्लेअर करा. ठीक आहे म्हणलं. मी चर्चा शंभूराजे देसाईंबरोबर पण केली. सगळ्या चर्चा होत असताना सगळे सोयरीच्या बाबतीमध्ये अधिसूचना निघली, त्याला कायद्याचं रूपांतर करायचं, परंतु त्याला जवळपास सात साडेसात लाख हरकती आलेल्या होत्या. त्याच्या बाबतीत पण तुमच्या सहकाऱ्यांबरोबर मी चर्चा केली. तुमच्या सहकाऱ्यांचं असं मत आलं दादा, मी म्हणलं ते हरकती आल्या, त्याला कायदेशीर नोटिसा, उत्तर बित्तर, जाब जवाब सगळे हिअरिंग वगैरे व्हावं लागतंय. बिगर सुनावणीचा जर निर्णय दिला तर ते कोर्टात टिकणार नाही. तुमचे सहकारी म्हणले तुम्हाला काय करायचं, टिकू द्या अगर नाही टिकू द्या, देऊन टाका. मग नेमकं तुम्हाला करायचं काय? बरं, त्याच्यामध्ये परत काही माझे सहकारी बार्शीतले होते, ते सुद्धा होते सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये चर्चा करत असताना. आणि अशा रीतीनं तुमचं तुम्ही.